जास्त आकडा प्रचंड बहुमताकडे जाताना आपल्याला दिसतंय.
ठीक आहे, किरण तारे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेत. किरण तारे, स्वागत आहे तुमचं या चर्चेमध्ये. किरण तारे, सगळ्यात पहिले जे आकडे दिसत आहेत आणि ज्या प्रकारचे सगळे एक्झिट पोल आपण काल बघत होतो, साधारणपणे त्याच दिशेने हे सगळे कल जाताना दिसत आहेत. तुमची सगळ्यात पहिले प्रतिक्रिया घेऊयात आणि मग पुन्हा चर्चेकडे जाऊयात.
नक्कीच मला असं वाटतं ही ही निवडणूक जी होती ही nitish kumar यांच्यावरचा मॅन्डेट होता. म्हणजे वीस वर्षातलं nitish kumar यांचं सरकार आणि nitish kumar यांचा भाजपला असलेला केंद्रातला पाठिंबा यांचं इक्वेशन कसं होणार, निवडणूक nitish kumar जिंकलेत तर पुढचं गणित कसं होणार याच्यावरही निवडणूक होती. शिवाय कसं झालं की nitish kumar यांच्यावर या निवडणुकीमध्ये खूप वैयक्तिक हल्ले झालेत. nitish kumar विसरतात, ठीक आहे, विसरणं हा त्यांच्या स्वभावाचा किंवा त्यांच्या वयानुसार होत असेल, पण nitish kumar यांचं मानसिक संतुलन ढळलेलं आहे हा आरोप विरोधकांकडनं झाला आणि मला वाटतं तो टर्निंग पॉईंट होता. कारण तिथून nitish kumar यांच्याबद्दल ज्यांना आस्था आहे अशा लोकांची मतं फिरलीत आणि ते nitish kumar यांच्या पाठीशी जास्त जोरकसपणाने उभे राहिलेत असं मला याच्यातलं वाटतं. दुसरा मुद्दा असा होता की tejashwi yadav यांचं नेतृत्व एस्टॅब्लिश होईल का या निवडणुकीमध्ये, हा एक मुद्दा होता. तेजस्वींनी कुठेही लालू प्रसाद यादव यांचं नाव वापरलं नाही, प्रचारामध्ये फोटो नव्हता.
पण पण ते गेल्या वर्षी पण केलं होतं, गेल्या निवडणुकांमध्ये केलं होतं किरण त्यांनी.
गेल्या निवडणुकीला होतं कारण तेव्हा ते जेलमध्ये होते. आता लालू प्रसाद यादव जेलमध्ये नाही आहेत, जेलच्या बाहेर आहेत, बेलवर बाले बाहेर आलेले आहेत.
हम्म हम्म ते बाहेर आहेत.
तरी सुद्धा लालू प्रसाद यादव यांचं कुठेही प्रचारामध्ये नामोनिशाण नव्हतं. संपूर्णपणाने तेजस्वी एक तेजस्वी अशी ही त्यांच्या RJDच्या दृष्टीने निवडणूक होती. अभिजित म्हणाला ते बरोबर आहे, राहुल गांधी प्रचारात कुठेच नव्हते. म्हणजे ज्या वेळेला tejashwi yadav यांचा चेहरा, त्यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर झालं तेव्हा पण राहुल गांधी आले नाहीत. याचा अर्थ उघड होता की राहुल गांधींना किंवा काँग्रेसच्या नेत्यांना मनापासून तेजस्वी आवडत नाहीत किंवा तेजस्वींचं नेतृत्व त्यांना मान्य नाही, ही फक्त एक राजकीय तडजोड होती. या सगळ्यांचा एकत्रित परिणाम असा दिसतोय की मला असं वाटतं की RJDचा परफॉर्मन्स खाली गेलाय आणि काँग्रेसचे जे काही दहा बारा उमेदवार दिसत आहेत पुढे किंवा जे काही निवडून येणार आहेत ते त्यांच्या वैयक्तिक करिश्मावर येणार आहेत. पक्ष म्हणून तिथे त्यांचं काँग्रेसचं काही अस्तित्व नाही आहे.
नाही ते भाई जगताप, हा जी
कमलेश, मला एक मुद्दा जोडायचा आहे. आता किरण जो म्हणाला ते बरोबर आहे की काँग्रेसने या निवडणुकीत अर्ध्या मनाने हाफ हार्टेडली खेळलेले आहेत असं म्हणता येईल. राहुल गांधींचं म्हणणं होतं की tejashwi yadav यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करू नका, आपण चार उपमुख्यमंत्री घोषित करू, एक दलित असेल, एक मुस्लिम असेल, एक मल्लाह जातीचा असेल आणि एक ईबीसीचा असेल. परंतु हे म्हणणं तेजस्वींनी ऐकलं नाही. त्यामुळे राहुल गांधी हे जेव्हा तेजस्वीची घोषणा पाटण्यामध्ये होत होती त्यावेळेला ते दिल्लीतच राहिले आणि ते आले नाहीत. त्यामुळं हा सगळा समन्वयाचा अभाव हा आकड्यांमधून दिसतोय आणि त्याचबरोबर नेत्यांची मनं सुद्धा जुळलेली नाहीत आणि नेत्यांची मनं जुळली नाहीत तर जमिनीवर काम होत नाही आणि मतदार सुद्धा मतदानाला येत नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.
भाईंना पटत नाही, भाई जगतापांना तुमचा मुद्दा पटत नाही, ते हसले जातात. भाई जगताप तुम्हाला पटत नाही समन्वयाचा मुद्दा.
नाही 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 मला मोठं आश्चर्य वाटतंय की आजच ह्या गोष्टींची जी काही चर्चा होते, जी होणं आवश्यक आहे, कारण आपण निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी बोलतोय.
हम्म.
मला कमाल एका गोष्टीची वाटते, हे तेच काँग्रेस आहे जे लालूजींच्या पक्षाबरोबर आम्ही सत्तेत सुद्धा होतो, तेव्हा तेव्हा कधी आपल्याला असं काही दिसलं नाही का?
जी
बरं, आता इथले जे काय आमचे मित्र आहेत ते जे म्हणतात आहेत राहुल गांधींचा तिथे वावरणं वगैरे, ज्या वेळेला राहुल गांधी चार दिवस जास्त गेले तर हेच म्हणायचे की राहुल गांधींना तिथे सगळ्यात जास्त हे होतंय, तेजस्वीला तेजस्वी हा झाकला जातोय. अर्थात हे तुमचे सगळे आरोप आणि तुमचीच उत्तरं, तुमचेच प्रश्न. परंतु माझं आपल्याला नम्रपणे परत एकदा तेच सांगणं आहे, मागच्या वेळची निवडणूक तुम्ही तपासा, त्याच्या अगोदरची आपण निवडणूक तपासा, आताची तपासा. राहुल गांधीने तिथे येऊन तेजस्वीचं नाव जाहीर करावं म्हणजे हे फारच अति म्हणजे कशा पद्धतीच्या राजकारणाची मानसिकता आहे हे मला माहित नाही. ज्यांना जे प्रमुख आहेत त्या बिहारचे आमचे अशोक गेहलोतजी, त्याने येऊन जाहीर केलं आणि तसंच होतं आमच्या पक्षामध्ये, तसंच होतं. आणि एकशे चाळीस वर्षाचा पक्ष आहे हो, आतापर्यंत सगळ्या गोष्टी तुम्ही जर बघितल्या खऱ्या अर्थाने तर तुमच्या ते लक्षात येईल. आणि म्हणून त्यांचं जे म्हणणं आहे काँग्रेस मागे जाते किंवा काँग्रेस हे जाते हे हे ठीक आहे, परंतु मी तुम्हाला आत्ताच मी तुम्हाला मी म्हणालो की सगळ्या गोष्टी जर समजा जर ह्या अशा पद्धतीने घडणार आहेत, अशा पद्धतीचं जर सगळं चौकटच बसवलेली असेल तर त्याचं उत्तर हेच येणार आहे. हे परत एकदा मी आपल्याला नम्रपणे सांगतो, मी आज तुमच्या समोर आलो म्हणून म्हणत नाही.
जी जी
बिहारचं पहिलं जेव्हा पहिलं पहिलं चरण झालं, दुसरं चरण झालं, त्याही वेळेला मी याच गोष्टीचा उल्लेख केला होता. आणि म्हणून काँग्रेस कधीही <clears throat> स्वबळावर बिहारमध्ये सत्तेमध्ये नाही येणार अशा याच्या याला आम्हाला कोणाचा कोणाला तरी बरोबर घेऊनच करावं लागेल. उत्तर प्रदेशामध्ये सुद्धा आम्हाला कोणाला तरी बरोबरच घेऊन करावं लागेल आणि ते काम आम्ही करतो आहोत. ही गोष्ट खरी आहे काही अंशी की ज्याचा उल्लेख इथे झाला की काही जागांवर हे जे मित्रतापूर्ण जी काही निवड लढणं होतं हा हे काय तितकंसं मला आता महाराष्ट्रात राहून मी काहीतरी तिकडे टीका टिप्पणी करणं बरोबर नाही, परंतु गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष मी सुद्धा राजकारणात आहे, मी सुद्धा अनेक राज्या, मी बिहारमध्येही काम केलेलं आहे, मी देशातल्या सगळ्या राज्यामध्ये काम केलेलं आहे, तेलंगणामध्ये काम केलं, मी कर्नाटकामध्ये काम केलं, परंतु हे जे काय त्या बारा जागा होत्या त्या खऱ्या अर्थाने त्याचा कुठेतरी तोडगा निघायला पाहिजे होता, त्या कोणी लढायच्या काय लढायच्या, हा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि तुम्हाला मान्य आहे, तुम्हाला मान्य आहे.
चला ठीक आहे, ठीक आहे,
परंतु दोनशे त्रेचाळीस जागांचा विचार करताना ह्या सगळ्या गोष्टी कमी अधिक प्रमाणामध्ये ज्या काय झाल्यात किंवा त्यावेळेला चर्चेमध्ये जे काय असेल ते झालं, त्यांना मी दोष देणार नाही, परंतु होय, ही गोष्ट ह्या बारा जागांच्या बाबतीमध्ये ज्याचा उल्लेख केला ती गोष्ट खरी आहे.
ठीक
आणि जसं आपण आपण म्हणतोय की तेजस्वीच्या बाबतीमध्ये तेजस्वीने याच्या पूर्वी सुद्धा लालू प्रसाद जेलमध्ये होते नाही होते ही गोष्ट खरी असली तरी तेजस्वी हा एक देशातला एक तरुण, मग याचा उत्तर प्रदेशमध्ये हा पण असेल यांचा मुलगा, ही सगळी तरुण मंडळी देशाच्या राजकारणामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे पुढे येतात आहेत. भाजपमध्ये सुद्धा काही तरुण चेहरे जे समोर येतात आहेत हे फार आश्वासक आहे. ह्या देशाच्या राजकारणासाठी ते फारच आश्वास आश्वासक आहे.
ठीक आहे
त्यामुळे तेजस्वीने मागच्या वेळेला सुद्धा जेव्हा ही निवडणूक झाली त्यावेळेला तेजस्वीच्या तेजस्वीच्या मागे लालू प्रसादांचा आशीर्वाद आणि नाव आहेच, त्यांचा त्यांचा तो चिरंजीव आहे. परंतु तेजस्वी स्वतः हा जो बिहारमध्ये सगळीकडे झंझावातासारखा जो फिरत होता, फिरला, गेली पाच वर्ष फिरला, त्याचा हे आहेच, त्याचंही आपल्याला योगदान नाकारता आणि त्याच्याशी स्पर्धा काही काँग्रेसशी असण्याचं काहीच कारण नाही, काहीच कारण नाही.
ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक आहे
नाहीतर नाहीतर आम्ही तेवढ्या जागा सुद्धा मागितल्या असत्या, तेवढ्या तशा जागा मागितल्या गेल्या नाहीत.
बर ठीक आहे
ही ही गोष्ट त्यांची मान्य केलेली आहे मी की त्या दहा बारा जागांवर जो का असमंजस झाला त्याचं समर्थन मी अजिबात करणार नाही.
ठीक आहे ठीक आहे. आम्ही आता भाजपची पण बाजू जाणून घ्यायची. आपल्यासोबत भाजपचे आमदार प्रवीण दटके, तुम्ही खूप वेळ थांबलात आणि सगळी चर्चा प्रवीणजी तुम्ही ऐकतायत. काँग्रेसने सगळं विश्लेषण केलं, भाई जगताप काय बोलले तुम्ही ऐकलेलं इथे. इतक्या मोठ्या प्रमाणात भाजपला म्हणजे ज्या प्रकारे आम्ही एक्झिट पोल्स काल आले होते, परवा जे आले त्याची चर्चा झाली, विश्लेषण झालं. भाजप आता आहे, मला सगळ्यात पहिला भाजपला प्रश्न ज्याची चर्चा खरं सुरू आहे भाजपच्या माझ्या मते आता स्वतःच्या जागा भाजप एकशे एक जागांवरती भाजप इंडिव्हिज्युअली आघाडीवरती होतं मगाशी कलांमध्ये, बरोबर ना? एकशे एक जागांवरती भाजप कल कल आघाडीवरती आहेत आणि
नाही, लढल्याच एकशे एक, हा
अच्छा
एकशे पाच.
एकशे एक अधिक त्यांचे मित्रपक्ष आहेत, मित्रपक्ष आहेत,
मित्रपक्ष त्यांच्या, तर त्यांच्या
एकशे एक लढले.
मित्रपक्ष आहेत, मित्रपक्ष.
हा.
आता एकशे एक्क्याऐंशी जागांवरती ही आघाडी आहे. फार मोठं आपण म्हणू शकतो की हे स्वीप आहे. प्रवीणजी, तुमची सगळ्यात पहिले प्रतिक्रिया, मग बाकी मला मुद्द्यांकडे मला तुम भाई जगताप बोलले त्याच्यावर तुमचं उत्तर हवं.
नाही, मी बिलकुल मी पहिल्यांदा पहिले पंतप्रधान माननीय पंडित नेहरू आणि बालक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज लहुजी साळवेंची पण जयंती आहे.